नमस्कार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ADN घेऊन आला आहे डिजिटल दिवाळी अंक. या विशेष सदरा अंतर्गत आपण रोज नवीन नवीन मान्यवरांसोबत संवाद साधत असतो आणि त्यांच्याबद्दल नवीन गोष्टी जाणून घेत असतो. या विशेष सदरात मी निवेदक अक्षय जाधव तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर कोण आहेत नेमकं हे विशेष पाहुणे हे अगोदर आपण जाणून घेणार आहोत. तर याच संवादासाठी आज आपल्याला लाभलेले आहेत जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर डॉक्टर विजय वीर सर. यासोबतच सरांकडे प्राचार्य भूमी अभिलेख प्रशिक्षण प्रबोधिनी या पदाचा कारभार सुद्धा ते सांभाळत आहेत. तर नमस्कार सर, या संवादामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय.
नमस्कार.
तर आपण वळूया आपल्या प्रश्नांकडे. सर, माझा सर्वात पहिला प्रश्न आहे की जे डिजिटलायझेशन जे झालेलं आहे त्याचा नेमका आपल्याला फायदा कसा होतोय?
मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की भूमी अभिलेख विभाग जो आहे तो डिजिटायझेशन म्हणा किंवा आधुनिकीकरणाच्या बाबतीमध्ये अग्रेसर असा विभाग आहे. विभागाने आतापर्यंत आधुनिकीकरणाची विविध पावले उचललेली आहेत. भूमी अभिलेख विभागाची जवळजवळ सर्व जी कामे आहेत ती आजच्या घडीला ऑनलाईन पद्धतीने सुरू आहेत. भूमी अभिलेख विभागाकडून जी महत्त्वाची कामे केली जातात, ज्याच्यामध्ये मोजणीचं काम आहे, त्याचबरोबर मिळकतीच्या फेरफारांचं काम आहे, हे काम जे आहे ते 100% ऑनलाईन पद्धतीने आपल्याकडे सुरू आहे. त्याचबरोबर नागरिकांना लागणारे वेगवेगळ्या प्रकारचे जे नकलेच्या स्वरूपातले जे अभिलेख आहेत ते अभिलेख देखील विभागाने ऑनलाईन पद्धतीने नागरिकांना उपलब्ध करून दिलेले आहेत.
सर, आपण जो ऑनलाईन रेकॉर्ड मेंटेन करतोय याचा नेमका नागरिकांना फायदा कसा होतोय?
विभागाकडून जी दोन महत्त्वाची जी कामे केली जातात त्याच्यामध्ये आहे जमिनीची मोजणी आणि त्याचबरोबर मिळकत पत्रिकांचे फेरफार. ही सर्व जी प्रक्रिया जी आहे ती ऑनलाईन पद्धतीने सुरू असल्यामुळे त्याच्यामध्ये नागरिकांना त्यांचा जो मोजणीचा अर्ज असेल किंवा फेरफारबाबतचा जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीनं करता येतो. आता फेरफारच्या प्रक्रियेमध्ये जो व्यक्ती एखादा अर्ज करेल तर त्या अर्जाच्या पुढच्या सर्व ज्या कार्यवाही ज्या आहेत, ज्याच्यामध्ये त्यानं अर्ज केला की तो अर्ज जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने कार्यालयामध्ये जाईल, त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीनं त्याच्यामध्ये पुढची प्रक्रिया होऊन त्याच्यामध्ये नोटीस जनरेट होईल. त्याचबरोबर नोटीसीची मुदत संपल्यानंतर तो जो फेरफार आहे, जो अर्ज केलेला आहे, मागणी केलेली आहे, त्याप्रमाणे फेरफार जो आहे तो त्या मिळकत पत्रिकेवरती जनरेट होईल. ह्या सर्व ज्या बाबी आहेत ह्या पूर्णपणे ऑनलाईन पद्धतीने होत असल्यामुळे यातली कुठलीही जी प्रक्रिया आहे, त्या व्यक्तीचा फेरफारचा अर्ज असेल, त्या व्यक्तीला निघालेली नोटीस असेल, त्यानंतर केलेला जो फेरफारचा जो प्रकार असेल तो, त्याचबरोबर ह्या फेरफारच्या मुदतीनंतर, नोटिसीच्या मुदतीनंतर जो फेरफार तयार होईल मिळकत पत्रिकेवरती तयार, ती मिळकत पत्रिका जी आहे ती देखील नागरिकांना ऑनलाईन पद्धतीनं ती पाहायला मिळते. त्याचबरोबर मोजणीचा जो अर्ज आहे किंवा मोजणीची जी प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये मोजणीचा अर्ज केल्यापासून ते त्या व्यक्तीला त्याच्यामध्ये त्या मोजणीचा नंबर पडतो, त्यानंतर त्याच्यामध्ये नोटिसा तयार होतात, त्या नोटिसा ज्या आहेत त्या लोकांना पोस्टाद्वारे पाठवल्या जातात. त्याचबरोबर ज्यावेळेस आमचा कर्मचारी मोजणी काम करण्यासाठी जागेवरती जातो त्यावेळेस तो जागेवरती गेल्यानंतर त्या ज्या शेतजमिनीमध्ये तो काम करतोय त्या शेतजमिनीचे त्या मोजणीच्या अर्जदारासोबतचे, त्याचबरोबर लगत कब्जेदारांच्या सोबतचे फोटो देखील आम्हाला त्या आज्ञावलीमध्ये अपलोड करावे लागतात. आणि ही सर्व मोजणीची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर जो नकाशा तयार होतो तो देखील कार्यालय प्रमुखाच्या मान्यतेअंती नागरिकांनी ज्या लॉग इनमधून त्यांचा अर्ज केलेला आहे त्या लॉग इनमध्ये त्याचा अंतिम नकाशा त्याला पाहायला मिळतो.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी 100 दिवसांचं टार्गेट दिलेलं होतं. साधारण हे 100 दिवसांचं टार्गेट सर तुम्ही कसं हाताळलंय?
मला याबाबत सांगायला निश्चितच आनंद वाटतो की मला 100 दिवसांची कार्यालय सुधारणांची मोहीम जी राबवायची होती त्याच्यामध्ये माझं जिल्हाधीक्षक भूमी अभिलेख हे जे कार्यालय आहे त्याचबरोबर प्राचार्य भूमी अभिलेख प्रशिक्षण प्रबोधिनी या दोन्ही कार्यालयासाठी ही मोहीम राबवण्याची मला संधी मिळाली. मी आणि माझे सर्व अधिकारी कर्मचारी यांनी या मोहिमेमध्ये अत्यंत हिरहिरीने भाग घेतला. 100 दिवसाच्या कार्यक्रमामध्ये जे जे मुद्दे शासनाने घालून दिलेले होते, जी जी उद्दिष्टे घालून दिलेली होती ते प्रत्येक उद्दिष्ट 100% कसं पूर्ण करता येईल यासाठी मी आणि माझे अधिकारी कर्मचारी यांनी सातत्याने प्रयत्न केला आणि त्यानुसार ते काम आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने यशस्वी पूर्ण केले. या कामामध्ये आपणास सांगायला मला खूप आनंद होतो की प्राचार्य भूमी अभिलेख प्रशिक्षण प्रबोधिनी ही जी प्रबोधिनी याचा जो अतिरिक्त पदभार माझ्याकडे जो आहे त्या प्रबोधिनीमध्ये आम्ही अत्यंत उल्लेखनीय असं काम या 100 दिवसामध्ये केले. विविध प्रकारच्या सुधारणा ज्या आहेत या प्रबोधिनीमध्ये, प्रबोधिनीच्या परिसरामध्ये आम्ही केल्या आणि या केलेल्या सुधारणांच्या बाबतीमध्ये आम्हाला दिलेल्या सूचनांप्रमाणे आम्ही केलेल्या सुधारणा ज्या आहेत ती राज्य शिखर संस्था जी आहे प्रशिक्षणाची यशदा म्हणून त्यांच्याकडे आम्ही आमच्या सुधारणा प्रात्यक्षिकाच्या स्वरूपामध्ये त्यांच्याकडे सादर केल्या आणि त्या सुधारणा पाहून किंवा आम्ही केलेली कामे पाहून त्यांनी आम्हाला या केलेल्या कामाचं कौतुक म्हणून प्रमाणपत्र देऊन आमच्या प्रबोधिनीला गौरवलेलं आहे.
हे सर्व जे डिजिटल झालेलं आहे हे मात्र खरं आहे, परंतु या सर्व पार्श्वभूमीवरती भूमी अभिलेख विभागाने नेमकं कोणतं वेगळं पाऊल उचललेलं आहे?
भूमी अभिलेख विभागाने आधुनिकीकरण केलेलं आहे. सर्व ज्या योजना आहेत, सर्व जी कामे आहेत ती ऑनलाईन पद्धतीने पारदर्शकपणे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर ही जी कामे आहेत ही आणखीन अधिक गतीने नागरिकांच्या पर्यंत पोहोचावीत किंवा नागरिकांना सेवा लवकर मिळाव्यात, त्यामुळे नागरिकांना एक मदतीचा हात म्हणून भूमी अभिलेख विभागाने एक विशेष पाऊल उचललेलं आहे, ज्याच्यामध्ये ह्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या आमच्या ऑनलाईन सुविधा आहेत किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं ऑनलाईन आपल्याला जे अर्ज करायचे आहेत ते अर्ज करण्यासाठी समजा काही नागरिकांच्याकडे सोयीसुविधा उपलब्ध नाहीत की जे घरबसल्या ते करू शकत नाहीत त्यांचे अर्ज, तर त्यांना मदत करण्यासाठी म्हणून भूमी अभिलेख विभागाने एक वेगळं पाऊल उचललेलं आहे. त्यालाच आम्ही किंवा नागरिकांनी भूप्रणाम केंद्र या नावाने पाहिलेलं आहे. भूमी अभिलेख विभाग छत्रपती संभाजीनगरमध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही 2 भूप्रणाम केंद्रे स्थापित केलेली आहेत. एक आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत आहे, त्याचबरोबर दुसरं जे भूप्रणाम केंद्र आहे ते आमचं कन्नड तालुक्यामध्ये उपाधीक्षक भूमी अभिलेख कन्नड कार्यालयाच्या परिसरामध्ये चालू आहे. या भूप्रणाम केंद्रामध्ये नागरिक त्या भूप्रणाम केंद्राचा नागरिक चांगल्या पद्धतीने फायदा घेत आहेत. नागरिकांना त्यांचे मोजणीचे अर्ज असतील, फेरफारचे अर्ज असतील किंवा विविध प्रकारच्या ऑनलाईन उपलब्ध असणाऱ्या ज्या नकला असतील त्या नकला ते या भूप्रणाम केंद्राच्या माध्यमातून विहित शुल्क भरून प्राप्त करून घेत आहेत. या गोष्टीचा या बाबीचा आम्हाला विशेष आनंद होत आहे.
साधारणतः आता सर्वच विभाग हे पेपरलेस कार्यपद्धतीकडे वाटचाल करतायत, तर ह्या पार्श्वभूमीवरती भूमी अभिलेख विभाग नेमकं काय भूमिका घेत आहे?
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये माझ्या विभागामध्ये माझं स्वतःचं एक ऑफिस, त्याचबरोबर माझी तालुका स्तरावरची 10 कार्यालये, याप्रमाणे माझ्या 11 कार्यालयांमध्ये पेपरलेस कार्यपद्धती सुरूच आहे. त्या कार्यपद्धतीला ई ऑफिस असं नाव शासन स्तरावरून देण्यात आलेलं आहे. आपणास सांगायला मला निश्चित आनंद वाटेल की ई ऑफिसची जी कार्यपद्धती आहे ही कार्यपद्धती माझ्या जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख छत्रपती संभाजीनगर कार्यालयामध्ये 100% सुरू आहे. त्याचबरोबर विभागातील 8 जिल्ह्यामध्ये निश्चितच आमच्या छत्रपती संभाजीनगरचा क्रमांक हा पहिला आहे. याच्यामध्ये आम्ही सर्व जी कार्यपद्धती आहे, म्हणजे माझ्याकडे येणारे जे अर्ज, नागरिकांचे अर्ज असतील ते आम्ही ऑनलाईन पद्धतीने ई ऑफिसमधून प्राप्त करून घेतो आणि त्याच्यानंतर त्याच अर्जावरती माझ्या कार्यालयातील कर्मचारी जे आहेत ते ई ऑफिसद्वारे कार्यवाही करून त्याबाबतचे पत्रव्यवहार जे आहेत ते माझ्याकडे सादर करतात आणि माझ्याकडून ते ई ऑफिसद्वारे निर्गमित केले जातात. या पद्धतीनं आमच्या कार्यालयामध्ये 100% ई ऑफिस सुरू आहे. त्याचबरोबर माझे जे तालुकास्तरीय जे कार्यालय ते देखील सध्या ई ऑफिसमध्ये काम करत आहेत, तिथं देखील 100% ते काम लवकरच सुरू होईल याची मला खात्री आहे.
सर, ADNच्या माध्यमातून तुम्ही सर्वांना शुभेच्छा संदेश काय द्याल आणि आवाहन काय कराल?
माझ्याकडून आणि माझ्या अधीनस्थ असलेल्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांकडून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मी नागरिकांना असेही आवाहन करतो की भूमी अभिलेख विभाग जो आहे तो आधुनिकीकरणाकडे फार मोठ्या वेगाने चाललेला आहे. हे काम करता करता नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कामामध्ये येणाऱ्या ज्या अडचणी असतील किंवा त्यांच्या ज्या काही समस्या असतील त्या त्यांनी वेळीच ज्या कार्यालयाशी संबंधित असतील त्या कार्यालयाकडे त्या सादर कराव्यात. कार्यालय प्रमुखांना माझ्याकडून सूचना पूर्वीच दिल्या गेलेल्या आहेत की नागरिकांची कुठली असेल जी तक्रार असेल तिचं जातीने लक्ष घालून त्या तक्रारीचं निवारण करावं. त्याचबरोबर नागरिकांच्या जर काही समस्या तालुका स्तरावरती जर त्या मिटल्या नाहीत किंवा त्यांना योग्य समाधान जर त्यांचं झालं नाही तर त्यांनी माझ्याकडे येऊन त्यांची समस्या मांडावी, मी त्यांचा निवारण करण्याचा निश्चित प्रयत्न करेन. पुन्हा एकदा सर्व नागरिकांना माझ्याकडून आणि माझ्या विभागाकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर एकूणच आपण आपल्या डिजिटल दिवाळी अंका सदराअंतर्गत अजूनही मान्यवरांसोबत संवाद साधणार आहोत, नवीन नवीन गोष्टी जाणून घेणार आहोत. सर, या विशेष मुलाखतीसाठी आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. अशाच मुलाखती बघण्यासाठी बघत रहा ADN news. धन्यवाद.